आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. रागानं बघण्याच्या कारणावरुन दोन गटात तुफान राडा. पाटील इस्टेटमधील भांडणात दोन्ही गटातील सहा जणांना अटक. पुणे शहरात वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलीस शर्तीनं प्रयत्न करत आहेत. अशातच पुण्यातून एक घटना उघडकीस आली आहे. मित्राचा वाढदिवस साजरा केल्यानंतर सरबत पिण्यासाठी गेले असताना रागानं का बघतो या कारणावरून पाटील इस्टेटमध्ये मध्यरात्री दोन गटात राडा झाला. या प्रकरणी खडकी पोलिसांनी दोन्ही गटातील सहा जणांना अटक केली आहे. याबाबत प्रकाश रावसाहेब अहिवळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार पवार वस्ती दापोडी यांनी खडकी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी फरदीन अक्रम खान वयवर्ष चोवीस, राहणार पाटील इस्टेट, अरबाज शेख अफ्ताब पटेल वयवर्ष तेवीस, सोहेल कुरेशी वयवर्ष चोवीस, राहणार पाटील इस्टेट शिवाजीनगर यांना अटक केली आहे. हा प्रकार पाटील इस्टेटमध्ये रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजता घडला. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रकाश अहिवळे हे ऋषिकेश बनसोडे व सौरभ पारवे यांचा वाढदिवस असल्यानं पाटील इस्टेट चौकात आला होता. वाढदिवस साजरा करून मध्यरात्री साडेबारा वाजता ते गल्ली नंबर दहा मध्ये थंड पिण्यासाठी गेले. तिथं एक जण त्यांच्याकडे रागानं पाहत होता. वाद नको म्हणून त्यांच्या मित्रांनी त्या ठिकाणाहून घेऊन गेलं. काही वेळानं ते गल्ली नंबर दहा मध्ये आले तेव्हा ते फिर्यादी व त्यांचा मित्र शुभम यांना विनाकारण हातानं व लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण करू लागले. यावेळी सौरभ पारवे, ऋषिकेश बनसोडे आणि आशिष हे आले. त्या चौघांपैकी एकानं आशिष जाधव यांच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं मारहाण करून गंभीर जखमी केले. याविरोधात फरदीन अक्रम खान वयवर्ष चोवीस, राहणार पाटील इस्टेट शिवाजीनगर यानं खडकी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सौरभ पारवे वयवर्ष एकवीस, शुभम चव्हाण वयवर्ष बावीस, राहणार पाटील इस्टेट यांना अटक केली असून त्याच्या दोन साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे चोवीस मार्च रोजी मध्यरात्री जेवण करून त्यांच्या मित्रासह चौकात आले. तिथं सौरभ पारवेचा वाढदिवस साजरा करत होते. यानंतर घरी जात असताना शुभम चव्हाण म्हणाला की तुला खूप माज आलाय, तुझ्याकडे पाहतोच, म्हणून तो शिवीगाळ करू लागला. सौरभ पारवे यांना धक्का देऊन खाली पाडले. शुभम चव्हाण यानं फरशीचा तुकडा फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केलं. सौरभ पारवे यानं हातातील दांडक्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच्या दोन साथीदारांनी लाताबुक्क्यांनी मारहाण केली. पोलीस उपनिरीक्षक रेखा दिघे तपास करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.